नमस्कार. पावसाळ्यात चहा हवाच, पण ॲसिडिटी गॅसेसचा त्रास छळतो का? तर चहात मिसळा एक सोनेरी गोष्ट. जेव्हा जेव्हा मी गुरुवर्य नाना यांच्याकडे जायचो तेव्हा ते चहामध्ये तूप टाकून प्यायचं. त्यांना जेव्हा मी विचारलं की चहामध्ये तूप टाकून त्याचे फायदे काय, तर त्यांनी असं सांगितलं की तुपात भरपूर अँटीऑक्सिडंटचा तसेच हेल्दी फॅट्स असतात, जे शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करतात. तुपामध्ये असे काही गुणधर्म आहेत जे पोषक द्रव्य शोषण्यास प्रभावी आहेत. याशिवाय पोटाचे पी एच संतुलनही राखते. सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्यास अनेक वेळा ॲसिडिटीची समस्या उद्भवते. अशा वेळी चहामध्ये थोडं तूप घातलं तर ते दुधात असलेलं ॲसिडिटी गुणधर्म कमी करते. यामुळे जळजळ आणि अपचनाची समस्या दूर होते. तूप पोटाचे आरोग्य सुधारते. तुपाच्या चहामध्ये हळद घातल्याने चहा अधिक आरोग्यदायी बनते. तुपाचा चहा शरीराला फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवू शकते. दुधात तूप मिसळून प्यायल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होते. हे शरीरातील फॅट्स घटवण्यास मदत करते. अशा रीतीने गुरुवर्य नानांनी माहिती सांगितली. धन्यवाद.